गेल्या अनेक दिवसांपासून वाघ्याच्या समाधीभोवती कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. लाकडी कठड्यामार्फत समाधीकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आलाय. किल्ले रायगड पुन्हा एकदा कुत्र्याच्या समाधीवरून चर्चेत आलाय. संभाजीराजे यांनी ही कुत्र्याची समाधी काढून टाकावी यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय. काही वर्षापूर्वी काही संघटनांकडून वाघ्या कुत्र्याची समाधी पुतळा हटवण्याचा प्रयत्न केला होता. त्यापासून रायगड पोलिसांनी या ठिकाणी एक अंमलदार आणि तीन कर्मचारी असा बंदोबस्त तैनात केलाय. तर लाकडी सुरक्षा कठडा उभारून कुत्र्याच्या समाधीकडे जाणारा रस्ताही बंद करण्यात आलाय.
छत्रपती संभाजी राजे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना एक पत्र लिहिलं आणि या पत्रामध्ये किल्ले रायगडावर असणाऱ्या वाघ्या कुत्र्याची समाधी जी आहे आणि पुतळा एकतीस मे पर्यंत सरकारतर्फे काढण्यात यावा असा अल्टिमेटम देण्यात आला. सध्या मी किल्ले रायगडावर आहे आणि हे दृश्य आपण पाहता हे दृश्य आपण पाहता ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आणि या समाधीला लागून जी आहे ती वाघ्या कुत्र्याची समाधी आणि पुतळा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र याच पुतळ्यावर जो आहे तो छत्रपती संभाजीराजे यांनी आक्षेप नोंदवला आहे. कोणत्याही इतिहासात या कुत्र्याचा उल्लेख किंवा पुरावा आढळून येत नाही, त्यामुळे जो आहे तो हा पुतळा जो आहे तो अतिक्रमणात आणि अनधिकृतपणे बांधण्यात आलेला आहे आणि हा सरकारने एकतीस मे पर्यंत काढण्यात यावा अशा पद्धतीचा पत्र जो आहे तो छत्रपती संभाजीराजे यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवला आहे. मात्र मागच्या काही वर्षात आपण पाहिला तर काही संघटनेने हा पुतळा हटवण्याचा प्रयत्न केला होता आणि तेव्हापासून पाहिला तर आतापर्यंतचा या ठिकाणी जो आहे तो एक अंमलदार आणि तीन पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो कायमस्वरूपी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीराजेंनी दिलेल्या पत्रानंतर आता सरकार नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मात्र एकीकडे औरंगजेबच्या कबरीचा विषय वाद सुरू असताना पुन्हा एकदा वाघ्या कुत्र्याच्या समाधी आणि पुतळ्याचा विषय निघाल्याने पुन्हा एकदा वाद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.